हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? तर गाईज बघा, आम्ही आता करंजा बनवतो इथे. रात्रीची वेळ झालेली आहे, दुपारी करायला भेटला नाही मला, त्यामुळे मी आता करंजा करते. तर मी इथे लाट्या लाटले आहेत मस्तपैकी बघा. आणि इथे सिद्धांत आता त्या लाटीमध्ये सारण भरून कट करणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते बघा.
हे बघा गाईज, आता मम्मीने मला एवढे लाटून दिले. मी काय करील, घेईल आणि त्याच्याला एक चमचा आणि दोन चमचा टाकले. टाकून त्याला पाणी घेणार आणि एक असं सर्कल, एक साईडून कॉर्नर कॉर्नरला म्हणजे पाणी लावून घ्यायचं आपण, हा, म्हणजे ते चिपकायला पूर्ण. असं करून इकडनं असं, हे बघा, ह्याला मग प्रेस करायचं असं असं, जोरात पण नाही, जोरात पण नाही, म्हणजे हलकं. आणि एक दोन प्रेस केला. आता रोलरनी घ्यायचं, इकडनं असं अंदाजीने साईडून साईडून कट करायचं. आणि इकडनं काढायचं. हे बघा, झाली का नाही करंजी?
बघा किती छान बनवलेली करंजी, मस्तपैकी बनवली करंजी. खूप मला हेल्प होते सिद्धांतची. मुलगी नाही तर मुलगीची अशी कमी भासत नाही मला. छान करतो करंजा, मस्त कटिंग पण केला. आणि बघा इथे त्यांनी करंजा एवढ्याशा कटिंग केला आणि त्यांनी करंजा मस्तपैकी छान. तर चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.